आज आपण या ठिकाणी शहापूर तालुक्याच्या तहसीलदार कार्यालयाच्या आवारात हे उपोषण चालू आहे. या ठिकाणी उपोषणकर्ते महेश हरणे या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. ते निर्भय पार्टीचे तालुका अध्यक्ष आहेत. ते या ठिकाणी उपोषणाला का बसलेत त्या संदर्भात आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. महेशजी, मला सांगा, आपण आज या ठिकाणी सोमवारपासून 16 जानेवारी 16 डिसेंबरपासून उपोषणाला बसलात, काय कारण आहे या संदर्भात?
शहापूर तालुक्यातील तलाठी व त्यांच्या मंडलाधिकारी यांच्या हाताखाली मोठ्या प्रमाणात खाजगी कर्मचारी काम करत आहेत. त्यांना काढण्याबाबत आपण तहसीलदारांनी याच्या अगोदर देखील सांगितलं होतं, परंतु त्यांनी तसं केलं नाही. त्यामुळे आम्हाला कायदेशीर कारवाया करायला लागल्या व कायदेशीर आम्ही पत्र देखील दिलं होतं. पत्र हा 1/10/2024 रोजी दिलं होतं, तरी देखील अजूनपर्यंत कोणत्याच प्रकारचे त्यांनी दखल घेतली नाही आहे. उलट तहसीलदारांनी असं सांगितलं आहे की असं कोणत्याही प्रकारचं खाजगी व्यक्तीच नाही आहेत म्हणून तसं पत्र देखील आम्हाला दिलं आहे. त्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो आहे. आमच्याकडे व्हिडिओ स्वरूपात पुरावा देखील आहेत, लेखी देखील काही तक्रारी आहेत त्यांच्याबाबत. तरी त्यांनी लवकरात लवकर यावर ॲक्शन घेऊन त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी, अन्यथा योग्य ते कलम लागू देखील करावे.
चालेल. आज संध्याकाळ या ठिकाणी होत आहे आणि महेश हरणे यांनी या ठिकाणी आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. संध्याकाळ झाली तरी पण महसूल प्रशासनाचे कोणीही अधिकारी आले नाही. तर मला सांगा, यानंतर सुद्धा आपण कंटिन्यू या ठिकाणी उपोषण चालू ठेवणार आहात का?
हो, जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण चालू ठेवणार.
या ठिकाणी महेश हरणे महसूल विभागाच्या या कारभाराबाबत उपोषणाला बसले आहेत. या उपोषणाबाबत शहापूर तहसीलदार, प्रांत भिवंडी, कलेक्टर ठाणे किंवा कोकण आयुक्तांनी याबाबत निर्णय घेणं गरजेचं आहे. त्यांनी जो मुद्दा घेतलेला आहे, त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या या ठिकाणी त्यांच्या मतानुसार रास्त आहेत. अनेक तलाठी कार्यालयाच्या मध्ये अनाधिकृत कर्मचारी काम करत असं त्यांचं म्हणणं आहे आणि अनेक ठिकाणी नुकताच वेळोली सजेमध्ये किंवा शहापूरमध्ये या ठिकाणी या तलाट्यांच्या हाताखाली जे कर्मचारी काम करत होते ते पकडले सुद्धा, अँटी करप्शनमध्ये पकडले सुद्धा आहेत. त्यामुळे ही मागणी या ठिकाणी रास्त दिसत आहे. या ठिकाणी महेश हरणे जे उपोषणाला बसले त्यांना या ठिकाणी न्याय मिळणार का हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. कॅमेरामॅन संजय फरडेसह संपादक योगेश हजारे, मी thanekar news channal, Shahapur.